देवदिवाळी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा यंदा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. आता पौर्णिमेचा कालावधी मी तुम्हाला सांगते. तर पौर्णिमा ही चार तारखेला रात्री दहा वाजून सदोतीस मिनिटांनी लागणार आहे आणि पाच तारखेला संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. आता जे काही आपण सत्यनारायण करत असतो तर हे पौर्णिमेच्या कालावधीतच कर करायचं असतं. मग आता सहा वाजून पन्नास मिनिटाच्या आधी म्हणजेच दुपारी मांडणी करून ठेवायची, सहा वाजून पन्नास मिनिटांच्या आधी तुमची सेवा झाली पाहिजे. आता कारण तुम्हाला सांगते, पौर्णिमेच्या कालावधीमध्येच आपल्याला सत्यनारायण करायचं असतं, पण याचा अर्थ असा नाही की आठ साडेआठ जरी झाले तरी तुम्ही सत्यनारायण करू शकता. थोडक्यात काय, सत्यनारायण हे आपल्याला पाच तारखेलाच करायचं आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असं सुद्धा म्हणतात. प्रत्येकाच्या घरात तुळशी विवाह होत असतो, पण तो आपल्याला पाच तारखेपर्यंत साजरी करायचा असतो. ह्या दिवशी आपल्याला सातशे पन्नास वाती जाळायच्या असतात. आता त्या सातशे पन्नास वाती कशा जाळायच्या त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, सातशे पन्नास वाती अगदी तुम्ही कुठल्याही धार्मिक दुकानात गेला तरीसुद्धा तुम्हाला त्या सातशे पन्नास वाती मिळतील. आता ह्या कधी जाळायच्या, कुठे जाळायच्या त्या संदर्भातली सुद्धा माहिती बघणार आहोत. बघा, सगळ्यात आधी तर सातशे पन्नासच वाती जाळता का, तर काही ठिकाणी दीडशे वाती जाळता, काही ठिकाणी अडीचशे वाती जाळता, तर काही ठिकाणी सातशे पन्नास वाती जाळता. आता आपल्या केंद्रामध्ये साडेसातशे वाती म्हणजे ज्याला सातशे पन्नास वाती जाळल्या जातात. आता ह्या कशा जाळायच्या, मग काही सातशे पन्नास दिवे लावायचे का नाही? तुम्ही कुठल्याही धार्मिक दुकानात गेलात आणि जर तुम्ही त्यांना विचारलं की आम्हाला, तर या पद्धतीने अशी या सातशे पन्नास वाती मिळतात. आता तुम्हाला सांगते, या ज्या सातशे पन्नास वाती आहे तर कुठल्या पण धार्मिक दुकानात तुम्हाला या सातशे पन्नास वाती मिळून जातील. आता ताई आमच्याकडे सातशे पन्नास वाती मिळत नाही, मग काय करायचं? मग तुम्ही म्हणजे अडीचशे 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 या पद्धतीने तुम्ही सातशे पन्नास वाती जाळू शकता. म्हणजेच काय, आता काही ठिकाणी डायरेक्ट साडेसातशे याचा बंडल मिळत नाही असा संपूर्ण वातीचा. बघा, एक वात ना अशी असते, तर अशा ना साडेसातशे वाती आपल्याला जाळायच्या असतात. मग बघा, आता काही ठिकाणी हे आपल्याला मिळत नाही, मग काय करायचं? मग आहे ना अडीचशे वातींचं बन बंडल असेल ना तर एक मग तुम्हाला असे तीन वातीचे बंडल आणावे लागेल आणि मग त्या साडेसातशे वाती तुम्हाला जाळायच्या आहे. आता याला देवदिवाळी म्हणतात. बऱ्याच मंदिरात जाऊन, खरं तर महादेवाच्या मंदिरात जाऊन या साडेसातशे वाती जाळायच्या असतात. जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू हे शेषशयनीला जातात तेव्हा संपूर्ण सृष्टीचा कारभार हा भगवान शंकरांच्या शंकरांकडे असतो. आणि जेव्हा देव उठणे एकादशी होते तेव्हा सगळा कारभार भगवान शंकर भगवान वि विष्णूंना समर्पित करता आणि मग ते कैलासावर निघून जातात असं म्हटलं गेलं आहे. म्हणून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांनी चार महिने हा जो काही कारभार सांभाळला आहे त्याच्यासाठी आपल्याला हा सण साजरे करायचा असतो आणि याला देवदिवाळी पण म्हणतात. आणि खरं तर दिवाळीची सांगता देवदिवाळीच्याच दिवशी होते. <coughs> आता बघा, याच्या साडेसातशे वाती ना, तर ह्या तुम्हाला पाच तारखेला अगदी चार वाजता म्हणजे प्रदोष काळानंतर मग चार, साडेचार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा तुम्ही कुठल्या पण महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ह्या वाती जाळायच्या आहे. आता वाती जाळायच्या म्हणजे एकदा लावून दिलं की काम झालं असं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, अगदी मंदिरातच जाऊन करा. बघा, जेवढी सकारात्मकता मंदिरात आहे तेव्हा तेवढी जगाच्या पाठीवर कुठल्याच घरात नाही. कारण घर आलं तर तिथे माणसं येतात, माणसं आली की तिकडे वाईट शब्द, नकारात्मकता बोलणं हे सगळं होतं. पण जेव्हा मंदिरात जाऊन तुम्ही सेवा करता त्या त्याची सात्विक लहरी खूप जास्त प्रमाणात असतात. पण ताई आमच्याकडे महादेवाचं मंदिर नाही आहे, मग तुमच्याकडे जर बाळकृष्णाचं मंदिर असेल, विठ्ठलाचं मंदिर असेल, गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे जाळू शकता. पण शक्यतो महादेवाच्याच मंदिरात जाऊन जाळता. पण आता मी जसं तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे नाही आहे महादेवाचं मंदिर, तर कुठल्या पण मंदिरात सामूहिक सेवा केली जाते, तिकडे तो तुम्हाला ह्या वाती जाळायच्या आहे. आणि अगदी आमच्याकडे कुठलंच मंदिर नाही आहे आणि आम्हाला मंदिरात जाणं शक्य होत नाही, मग अशा वेळेस आपल्या घरातच तुम्हाला ह्या वाती जाळायच्या आहे. वाती कशा जाळायच्या काय, आणि सेवा पण महत्त्वाची आहे. नुसतं जाळून दिलं बस आता काय माझं काम नाही असं नाही. तुम्हाला काय करायचं आहे, आधी तर ह्या वाती तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपात भिजवायच्या आहे. बघा, शुद्ध गाईचं तूप असेल तर खूप चांगलं, नाही तर तुमच्या घरगुती तुपामध्ये पूर्ण या वाती संपूर्ण अशा भिजल्या पाहिजे. संपूर्ण भिजवायचं, पाच दहा मिनिटं तसंच ठेवायचं. ते ठेवून झाल्यावर एक मोठी पणती घ्या. तुमच्या घरात जर पणती असेल किंवा एखादा मोठा दिवा असेल तर तो घ्या, नाहीतर अगदी तुम्ही प्लेट घेतली तरी चालेल. प्लेट घ्या, पणती घ्या, दिवा घ्या, जे तुमच्याकडे उप उपलब्ध आहे ते तुम्हाला घ्याय घ्यायचं आहे. संपूर्ण ते आधी भिजवायचं संपूर्ण तेलामध्ये. तेलामध्ये भिजून झाल्यावर मोठ्या अशा भल्या मोठ्या पंतीमध्ये तो सं संपूर्ण भाग एकत्रितच जाळायची, अशा वेगळ्या वेगळ्या करून जाळायच्या नाही. आता समजा अशी वेगळी आहे तर अशी करून जाळायची नाही, दिसते का? हां, ही तुम्हाला डायरेक्ट अशी संपूर्ण तुपामध्ये भिजवायची आहे आणि जाळू शकता. आम्ही पहिल्यांदा सेवा करतो, बिनधास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. दरवर्षी असते आणि ही आपल्याला करायची असते. तर ह्या वाती जेव्हा तुम्ही तुपामध्ये भिजून प्रज्वलित करता, प्रज्वलित करत असताना डायरेक्ट काडीपेटीने ती प्रज्वलित करायची नाही. हां, तुम्ही मंदिरात जाऊन काडीपेटीने करू शकता, पण जेव्हा तुम्ही घरात वात प्रज्वलित करता तेव्हा आपल्या घरात दिवा आपण लावलेला असतो, तो तेवत असतो, त्याच दिव्याच्या वातीने आपल्याला ही वात प्रज्वलित करायची आहे. डायरेक्ट काडीपेटीने प्रज्वलित करायची नाही. आपल्या घरात तुपाचा तेलाचा दिवा अखंड चालू असतो आणि किंबहुना नसेल जरी तो चालू तरीसुद्धा तो तुम्हाला आधी तो दिवा लावा, दिवासमोर बसा, तो दिवा लावा, अगरबत्ती धूप वगैरे लावा आणि त्याच्यानंतर त्या दिव्याने ही जी वात आपण केली आहे साडेसातशे वाती, ह्या आपल्याला त्या लावायच्या आहे, प्रज्वलित करायच्या आहे. हे करून झाल्यानंतर मग तुम्हाला सेवा करायची आहे. मग कुठली सेवा करायची तर भगवान शंकरांची जी तुम्हाला सेवा जमेल ती सेवा करायची आहे. त्रिपुर वाती जाळून, त्रिपुर वाती जाळून म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेला ज्या आपण वाती जाळत असतो त्याच्या स समोर बसून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आता सेवा काय करायच्या तर बघा, काहीच नाही येत ज्यांना, त्यांनी काय करावं, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्रजप करावा. नाहीतर शिवमहिम्न पठण करू शकता. ज्यांना शिवलीलामृत पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करू शकता, शिवमहिम्न पठण करू शकता, शिवचालिसा पठण करू शकता, शिवस्तुती तुम्ही पठण करू शकता. त्याच्याबरोबर कालभैरव अष्टकम पठण करू शकता, शिवष्टोत्तर नामावली तुम्ही पठण करू शकता, तुम्ही रुद्र पठण करू शकता. ज्या सेवा तुम्हाला माहिती आहे ज्या तुम्ही करू शकता. बघा, संपूर्ण वाती जळेपर्यंत एकाच ठिकाणी बसायचं आहे. मग फोन आला आणि मला स्वयंपाक करायचा नाही म्हणून सांगते, ही सेवा अगदी तुम्ही थोडीशी रे लेट जरी केली, घरातला आवरून स्वयंपाक वगैरे करून आठ वाजता जरी तुम्ही वाती जाळल्या ना तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्या क करताना ताई जर चुकून उठलं तर अगदी लहान बाळ आहे तर समजू शकतो, पण शक्यतो उठू नका. संपूर्ण वात शांत होईपर्यंत ती छान अशी सेवा तुम्हाला करायची आहे. ज्या सेवेमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आता बघा मी काय करते तर शिवमहिम्न प्राकृतमध्ये एकदा पठण करते, कालभैरव अष्टकम पठण करते, शिवअष्टोत्तर नामावली, शिवचालिसा, नायनी शिवस्तुती, हे सगळं मी होते. आता हे होतं का तर होतं, कारण भरपूर तेल टाकलेलं असताना ती वात काही लगेच शांत नाही होत, त्याला पंधरा वीस मिनटं आरामशीर निघून जातं. तर याला पंधरा वीस मिनटं आरामशीर निघून जाता, म्हणून तुम्ही बिनधास्त करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण वात शांत होईपर्यंत सेवा झाली पाहिजे. आणि अगदी आपल्याला समजत आहे की आपला जो दिवा लावला, ज्या सातशे पन्नास वाती आपण एकत्रित लावलेल्या आहेत त्या आता शांत होत आहे. मग अशा वेळेस काय करायचं, घरात जे दूध असतं, मंदिरात पण जाताना दूध घेऊन जा, तीन चार चमचे दूध घेऊन जा. ते दूध त्या ज्या अग्नीवर आहे, ज्या वाती आपण एकत्रित करून लावलेल्या आहे, ज्या वाती आपण एकत्रित करून लावलेल्या आहे, अर्थात त्याचं एकदम रक्षा बनते पूर्ण, ते असे थोडेसे काळे काळं होऊन जातं, कारण ते अग्नी शा शांत होण्याचा प्रयत्न होतो. आणि जेव्हा तूप होतं, जेव्हा वातीत जळतात तेव्हा अग्नी शांत होते, तेव्हा त्याच्यावर दोन चार चमचे तो आपल्याला दूध टाकायचं आहे, असं थोडंसं शिंपडायचं आहे किंवा चमच्याने टाका, शिंपडा आणि ओम शांती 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 असं तीनदा बोलायचं आहे. ओम शांती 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 ज्या पद्धतीने आपण थोडंसं शिंपडतो, अगदी तुम्ही फुलाने पण फूल तुम्ही दुधामध्ये डिप करा आणि ओम शांती शांती शांती, आणि नाही तर हात जिंदाबाद, हाताने पण ओम शांती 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 ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ही सेवा खूप महत्त्वाची आहे. त्रिपुरारी वात ज्याला आपण म्हणतो, आणि ह्या वात वाती साडेसातशे वा वाती असतात. आणि बघा त्रिपुर त्रिपुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्याचं त्या त्याच्यासाठी ह्या वाती लावायच्या असतात. आणि नक्कीच ही सेवा तुम्ही चुकवू नका. आता ताई मासिक धर्म आहे, आम्ही सेवा करू शकत नाही, मग अशा वेळेस घरात कोणाकडनं तरी क करून घ्या. सुतक वेटाळ असेल तर अर्थात ती सेवा तुम्हाला करता नाही येणार, पण मासिक धर्म असेल तर तर मग तुम्ही मुलाला सांगा किंवा मुलीला सांगा की बाई एवढं होईपर्यंत तू कर. आणि अगदी तिला काही म्हणताच नाही तर तिला म्हणा ओम नमः शिवाय म्हण. यूट यूट्यूबला जे काही मंत्र सांगितले आहे, जे काही स्तोत्र सांगितलं आहे ते तुम्ही श्रवण करू शकता. पण तुमच्या घरात किंवा मंदिरात जाऊन तुमच्याकडनं वाती जाळल्या गेल्या पाहिजे. मंदिरात जाऊन केलं तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर तुम्ही घरातल्या घरात करू शकता, पण सेवा मात्र करा. नाहीतर मग लावून दिलं आणि चाललं, मग आपण आपलं कामच करतोय असं नाही. आता नंतर त्याची जी काजळी येणार, जी थोडंसं म्हणतो ना आपण, ज्या जे काही निर्माल्य असणार आहे, अर्थात ते शांत झाल्यावर दुसऱ्याच दिवशी ते निर्माल्य तुम्हाला तुम्हाला जे काही निर्माल्य उरेल किंवा जी काही रक्षा उरेल ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. वात पूर्ण सुटसुटीत वात करा. बघा काय होतं ना, बऱ्याच वेळा ना ह्या वात अशा पॅक करून येतात, मग ते तुम्ही मोकळं करा थोडंसं, त्या वाती आधी मोकळ्या करा छानपैकी आणि तुपात भिजवल्यावर त्या व्यवस्थित मोकळ्या करा. जर त्याला जर गाठण असेल तर ती गाठण काढा आणि मग त्या मोकळ्या वाती लावा की जेणेकरून प्रज्वलित होईल. नाहीतर काय होतं ना, वरचंच दिवा, वरचे जे काही वाती आहे त्या पेटल्या जातात, मागच्या पेटल्या जात नाही. आणि अजून एक सांगते, वाती पेटवत असताना थोडंसं टर्न जरी केलं, म्हणजे आता समजा इथे मी वात पेटवली आहे आणि जर मला कळतं की आता म्हणजे वात थोडंसं इकडचा भाग खूप जळाला आहे, व्यवस्थित वात जळत चालली आहे, मग मी अगदी चिमटाने किंवा आपल्याकडे चमचा असतो त्याने सुद्धा तुम्ही असं प्रज्वलित करून टर्न करू शकता. ठीक आहे ना, कारण सांगते मी तुम्हाला काय होतं ना, आपण मग वरचंच जळतं आणि खालचं आहे ना, खालच्या ज्या वाती त्या तशाच असतात, तो तुम्ही पण बघा कधी कधी, म्हणून ना टर्न करून घ्यायचं की जेणेकरून खालचं पण प्रज्वलित होतं आणि वरचं पण होतं. या पद्धतीने थोडक्यात काय सातशे सातशे पन्नास वाती आपल्याला जाळायच्या आहे आणि सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा पोचली पाहिजे, कारण ही सेवा वर्षातून एकदाच केली जाते. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.